गुड मॉर्निंग फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. मी मस्त आंघोळ वगैरे करून रेडी झालेलं आहे. आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी नाश्त्यासाठी आज काय काय बनवलेलं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, कसा होतोय तो. तर बघा, मस्त इकडं काकडी वगैरे कापून घेतली होती, पोहे बनवले होते आणि मिसळपाव पण बनवलं होतं नाश्त्यासाठी. गुलाबजाम पण मी रात्री बनवून घेतले होते, तर ते घेतलेले आहे. इकडं पाव वगैरे गरम करून घेतलेला आहे. तर मस्त आपला असा रेडी झालेला आहे आजचा नाश्ता.
तुमचे स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. आता मी स्कूलवरून आलो आहे. आता माझ्या स्कूलमध्ये रक्षाबंधन होते. आता बहिणीने राखी बांधली आहे आणि आता बहिणीला गिफ्ट दिलं आहे. आता मी स्कूलवरून आलो आहे. आता मी कपडे घालतो, तुम्हाला नंतर भेटतो.
बघा, पिल्लू स्कूलमधून आला. आता आम्ही मस्त रेडी वगैरे झालेलो आहे दोघं पण. आता आम्हाला जायचं आहे माझ्या माहेरी, कारण उद्या आहे रक्षाबंधन. तर पिल्लू, मी आणि मी दोघं चाललेलो आहे आणि आम्ही बसने जाणार आहे. तर चला निघूया. तर बघा, पिल्लू आणि मी आम्ही इथं चाकणमधून बसलो होतो. बसमध्ये खूप जास्त गर्दी होती, खूप म्हणजे खूप, पार उभं राहायला सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती. पूर्ण स्टँडिंग यावं लागलं आम्हाला. त्यानंतर मग बघा, मी इकडं मध्येच मंचरमध्ये उतरून घेतलं, कारण खूप जास्त गर्दी होती आणि पिल्लू पण चिडचिड करायला लागला होता, एवढी गर्दी होती. मग आम्ही दोघांनी दुसरी बस पकडली इथून मंचरमधून. तर बघा, इकडं नंतर परत मी आळेफाट्यामध्ये उतरले. पूर्ण पाय सुजले होते, स्टँडिंग यावं लागले त्यामुळे. नंतर मग इकडं मस्त पिल्लूला भूक लागली होती, दाबेली वगैरे खाल्ली. दाबेली वगैरे खाऊन झाल्यावरती फालुदा घेतला, फालुदा वगैरे खाऊन झाला मस्त. तर बघा, फालुदा वगैरे खाऊन झाल्यावरती मला राखी घ्यायची होती, कारण उद्या रक्षाबंधन आहे म्हणून मी राखी घेणार होते इथं. तर राखी वगैरे घेऊन झाली. मग आम्हाला दुसरी बस पकडायची होती, तर आम्ही इकडं दुसऱ्या बसची वाट बघत होतो, कारण रक्षाबंधन असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती आणि बस पण लवकर येत नव्हती. तर बघा, मला फायनली बस वगैरे भेटली. मग मी इथं लास्टच्या स्टॉपवरती उतरले. मग त्यानंतर मी माझ्या बहिणीला मला न्यायला बोलावलं होतं, तर तिचीच वाट बघत होतो आम्ही इथं. तर त्यामुळे थोडा वेळ थांबलो. मग त्यानंतर ती मला न्यायला आली होती. तर बघा, मला इकडं पूर्ण अंधार झाला होता, घरी यायला खूप उशीर झाला होता, पूर्ण अंधार व्हायला लागला होता. त्यानंतर घरी वगैरे आले, मस्त पुरणपोळीचं जेवण केलेलं होतं, मस्त पुरणपोळी वगैरे खाल्ली, कारण खूप जास्त भूक लागली होती. तर हा ब्लॉग मी येथेच एंड करते. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.